महाराष्ट्रातील वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणी या संदर्भातलं प्रशिक्षण घेणारे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मला माहिती आहे, परवाच्या बैठकीत माननीय मंत्री महोदयांकडे हा विषय देखील निघाला. तिथं रेखावार साहेब स्वतः हजर होते. मला त्यात समाधान झालं नाही म्हणून मी काल परत पुण्याला गेलो. काल माजी आमदार दत्तात्रय सावंत आणि मी आम्ही परत रेखावार साहेबांची भेट घेतली. त्यांच्याशी जवळपास अर्धा तास चर्चा केली. आता हा विषय मला माहिती आहे की प्रशिक्षणाच्या वेळेवर जर 5 मिनिटं जरी उशीर झाला तरी तुमची स्वाक्षरी त्या ठिकाणी होत नाही. दुसरा विषय मला हा देखील माहिती आहे की दर तासाला जी कोणती परीक्षा होते ऑनलाईन, त्या ऑनलाईन परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा रेंज मिळत नाही, गोंधळ उडतो. त्यानंतर दिवसातून 5 वेळा जी हजेरी होते त्या हजेरीची एखादी जरी सही चुकली तरी दुसऱ्या यादीत आपलं नाव येत नाही. तिथे चहाची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही. 2000 रुपये शासनाने फी घेतलेली आहे. आणि मी तर बैठकीत बोललो की जेलमधल्या कैद्यांची देखील हजेरी 5 वेळा होत नाही, तेवढी हजेरी आमची होते आहे. आता हे सगळे विषय मांडल्यानंतरही भारतीय प्रशासनिक सेवेतले अधिकारी होते श्रीयुत रेखावार, म्हणजे आहेत, त्यांनी बैठकीमध्ये तर ठाम भूमिका मांडली. आता काल मी पुण्याला गेलो, तिथे देखील त्यांनी सांगितलं की मी याच्या निकषामध्ये थोडे देखील बदल करणार नाही, याला काही अंशी आपण पण जबाबदार आहोत. त्यांनी त्यांच्या मोबाईलमधले जवळपास 500च्या वर मेसेज मला दाखवले. आपले शिक्षकही फार हुशार आहेत, त्यांनी त्यांना मेसेज पाठवले आहे की उत्तम ट्रेनिंग आहे, फारच चांगली शिस्त आहे. मग आता त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे 500 लोकांनी मेसेज पाठवले आहे हे बरोबर आहे का तुम्ही सांगता ते बरोबर आहे? शिक्षकांनी शिस्त पाळायला नको असं तुमचं म्हणणं आहे का? आम्ही त्याच्यावर निरुत्तर झालो. त्यामुळे आता एक लक्षात घ्या की ज्यांची नावं आता येत नाही आहे त्यांनी ते ट्रेनिंग अटेंड करू नका, आता घरी बसा.
ज्यांचं सुरळीत सुरू आहे, ज्यांनी मेसेजेस पाठवले आहे त्यांचं सुरळीत चालू राहू द्या, करा ट्रेनिंग पूर्ण. आणि ज्या परीक्षा आता बंद केल्या आहेत त्यांनी, म्हणजे दोन गोष्टी मी मांडल्या होत्या की बुवा ऑनलाईनमध्ये रेंज वगैरे मिळत नाही, तर सॉफ्टवेअर नीट होईपर्यंत त्या परीक्षा त्यांनी बंद केल्या आणि एका दिवसाच्या परीक्षा, 2 दिवसाच्या परीक्षा एकदम घेतो, कारण 10-10 मिनिटाचे ते पेपर आहे असं त्यांनी सांगितलं. मी तर त्यांना आग्रह धरला की या परीक्षेचे मार्क गृहीत धरू नका, पण ते देखील ते ऐकायला तयार नाहीत. आणि परत मला मर्यादा आहे, मी 10 वेळा सांगितलं, मी विद्यमान नाही, माजी आमदार आहे, त्यामुळे जेवढा व्हॉइस मला आहे तेवढा पूर्ण वापरण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु त्यातल्या त्यात महत्वाची बाब एकच आहे की जे कोणी या सगळ्या टेक्निकल कारणामुळे, अजून कुठल्या कारणामुळे हे ट्रेनिंग पूर्ण करू शकले नाही, त्यांच्यासाठी परत जुलै किंवा ऑगस्टमध्ये शासनाच्या परवानगीने ट्रेनिंग आयोजित करतो असा शब्द त्यांनी बैठकीतही दिला आणि कालही दिला. आता आम्ही त्यांना सांगितलं की बाबा शाळा बंद राहणार, शाळा बंद होतील, शाळा सुरू असताना तुम्ही कसं ट्रेनिंग आयोजित कराल? तर त्यांनी सांगितलं की शासनाच्या परवानगीने मी ते आयोजित करतो, तुम्ही काळजी करू नका. त्यांची आकडेवारी अशी देखील आहे की जितक्या लोकांनी नोंदणी केली त्यापैकी 70% शिक्षकांचं ट्रेनिंग व्यवस्थित सुरू आहे, 30% काही कारणाने बाहेर निघाले, त्या 30%वर अन्याय होऊ देणार नाही, त्यांचं ट्रेनिंग जुलै किंवा ऑगस्टमध्ये तात्काळ आयोजित करतो. त्याच्यासाठी पाठपुरावा देखील मी भविष्यात करेन. मग आता तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढंच की काही कारणामुळे तुम्ही जर बाहेर निघाले असाल तर आता तिथे वेगळ्या कागदावर सही करणे, जबरदस्तीने बसणे हे सगळं काही करू नका. ऑनलाईन होत नसेल तर तुमचं ट्रेनिंग ते होत नाही आहे हे लक्षात घ्या. तुमच्यासाठी परत आयोजित करू आणि जे ट्रेनिंग करतायत त्यांना शुभेच्छा. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.